सांगोला तालुक्यामध्ये शहाजीबापू पाटलांनी 5,000 कोटी रुपयाचा निधी आणला. त्याचं एक मोठं लाट पुस्तक छापलेलं आहे. ते पुस्तक घर टू घर, होम टू होम पोच झालेलं आहे. ज्या गल्लीतला रस्ता केला आहे त्या गल्लीतल्या रस्त्याचा फोटो त्या पुस्तकात आहे. त्या गल्लीतला माणूस सोशल मीडिया आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, त्या गल्लीतला माणूस पुस्तक घेऊन आला असता, हे आमच्या गल्लीतला रस्ता झाला नाही आणि शहाजीबापूंनी तो पुस्तकात छापला आहे, असा एकही माणूस आला नाही.
मग विरोधक का टीका करतात?
विरोधकांकडे दुसरा पर्यायच नाही, विरोधकांना मुद्दाच नाही. त्यांनी मुळात मुद्द्यावरती मी असं करणार आहे, तालुक्याचं व्हिजन ही मांडणार आहे, हा मुद्दाच नाही त्यांच्याकडे. मुद्दा आहे 50 खोके, एकदम ओके, टक्केवारी, ह्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा मुद्दा नाही.
आता महत्त्वाचा प्रश्न असा की आपल्या भागामध्ये जे पाणी आलं आहे, कॅनल जे पाणी येतं आहे, ते विरोधक सांगतात की आम्हीच केलं आहे.
सांगोला तालुक्याला शहाजी बापू पाटलांनी 1995 साली विजय झाले आणि 2019ला विजय झाले. या 10 वर्षाच्या काळामध्ये आणि गेले एकूण 1947पासून ह्या सांगोला तालुक्याला 14 TMC पाणी आत्तापर्यंत मंजूर झालं आहे. या 14 TMC पाण्याचं GR आहेत. ह्या 14 TMC पाण्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाची सत्ता या तालुक्यात 55 वर्ष होती. ह्या 55 वर्षामध्ये जर त्यांनी एक TMC सोडाच, परंतु एक तांब्या जर पाणी मंजूर केलेला GR असला तर आम्ही तिथं IBN लोकमतवरती सुद्धा सांगितलं की आम्हाला ह्या चौकात फाशी द्या, आम्ही फाशी घेतो, तुमच्याकडे GRच नाही. तुम्ही ह्या पक्षाचे त्या पक्षाचे कुठल्या तर पाण्याच्या मिटिंगमध्ये बांधलेलं फोटो दाखवतात. अहो, ती पाण्यासाठी बांधलेली महिन्याला मिटिंग असते, ती पाणी मंजूर करायची मिटिंग नसती. पाणी मंजूर तेव्हाच होतं जेव्हा त्याचा GR निघतो. आणि हे सगळे 14 TMCचे GR Shahaji बापू पाटलांच्या काळात झालेले आहेत. त्यामुळं बारामतीपेक्षा जास्त पाणी ह्या सांगोल तालुक्याला मंजूर झालं आहे. आणि जसं या 2.5 वर्षात एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले, आम्ही 2018 साली सगळ्या तालुक्याला माहिती आहे, तहसील कार्यालयासमोर मोठा लाट फ्लेक्स लावला होता की टेंभूचं 5,500 MCFT पाणी मंजूर असताना त्यातलं आम्हाला 200 MCFT मिळतं आहे. सगळे व्हिडिओ आहेत, तुम्ही बघा. परंतु आता ते पूर्ण क्षमतेनं पाणी मिळायला लागले. 5 TMCपर्यंत पाणी या सांगोल तालुक्यात आलेलं आहे. आणि ह्या 5 TMC पाणी जसं जसं ह्या तालुक्याला मिळत जाईल, पहिलं आम्ही बोर मारल्यावर 600 फुटावर पाणी लागत होतं. जसं वर्षाला पाणी मिळत गेलं तसं 3 ते 4 वर्ष सलग हे पाणी मिळालं. आता सगळ्या रानांनी पाजूर लागलेले आहेत, तळी भरली, बंधारं भरलं, नद्या भरल्या, त्यामुळं पाण्याची पातळी वाढत गेली. अजून ते 2 ते 3 वर्ष सातत्यानं हे भरत गेलं तर पुढच्या 10 वर्षात पाऊस जरी नाही पडला तर सांगोला तालुका हा देशामध्ये आणि राज्यामध्ये डाळिंबाच्या उत्पन्नात असेल, बोराच्या उत्पन्नात असेल, शिमला मिरचीच्या उत्पन्नामध्ये असेल, ह्या सगळ्या उत्पन्नामध्ये किसान रेल्वे चालू झाली. देशातली पहिली रेल्वे जी माल शेतकऱ्याचा घेऊन जाते दिल्ली पटना, ही किसान रेल्वे भारतात पहिल्यांदा सांगोल्याला का चालू झाली? पहिल्यांदा 2 डबे चालू केलं, लोकांच्या लक्षात आलं, अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं, रेल्वेच्या बोगीच्या बोगी पूर्ण ट्रेन भरून दिल्लीला जायला लागली. हे उत्पादन सांगोला तालुक्यात निघायला लागलं. आज मक्याच्या उत्पन्नामध्ये महाराष्ट्रात पहिला सांगोला आला आहे. मक्याचं बी बियाणं सांगोल्यात सर्वात जास्त ह्या खरीपाला पिकलं आहे. दुधाच्या उत्पन्नामध्ये सोलापूर जिल्ह्यात काय सगळ्या महाराष्ट्रात सांगोला तालुका दुधाच्या उत्पन्नामध्ये महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकावरती आहे. मोठ्या मोठ्या डेऱ्या ह्या चेन्नईसारख्या डेऱ्या ह्या सांगोला तालुक्यात आल्या, गोकुळ असेल, ह्या सगळ्या मोठ्या मोठ्या डेऱ्या सांगोल्यामध्ये आल्या. त्यामुळं शेतकरी उभा राहिला. प्रत्येकाच्या दारात 10 जर्शी आहेत, प्रत्येकाच्या दारात हिरवा चारा आहे. त्याच्यामुळं MIDC आणून तुम्ही 2000 लोकांना रोजगार द्याल, 5000 लोकांना रोजगार द्याल, तुमच्या सुतगिरणीत तुम्ही 1000 लोकांना रोजगार द्याल. ही लोकं सांगोला तालुक्यातली सुतगिरणीत कामाला जात नाहीत, त्यांनी भैया आणलेत का? तर लोकं समृद्ध झाली. आधी लोकं उपाशी होती म्हणून ती सुतगिरणीत कामाला जात होती. आता प्रत्येक 2 जर्शा सांभाळल्या तर चांगल्या अधिकाऱ्याचा पगार मिळतोय. त्याच्यामुळं सांगोला तालुक्यातला एकही कामगार सुतगिरणीत कामाला जात नाही, MIDCमध्ये सुद्धा जाणार नाही. MIDC आणू द्या, बाहेरची लोकं येऊन सांगोल्यात जगतील, पण 80% लोक ही शेतीवरती आणि शेतीपूरक व्यवसायावरती अवलंबून असल्यामुळं इथला शेतकरी समृद्ध आणि धनवान झालेला आहे.
आता हे झालं तुमचं, तुम्ही सांगितलं की शेतकरी धनवान झाला आहे. मात्र आम्ही आमच्या माध्यमातून फिरत असताना शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की दुधाला रेट नाही, आणि दुसरी मागणी अशी आहे की तुम्ही जे सांगताय दुधाला रेट तर अजिबातच नाही. त्या संदर्भात काय सांगू शकाल?
गेली 50 वर्ष शरदचंद्रजी पवार ह्या दूध धंद्यामधील किंग मेकर आहेत. त्यांची जी दूध संघांची जी युनियन आहे, ह्या युनियनमधले लीडर हे त्यांचेच आहेत आणि ते मिळून ठरवतात की दुधाला दर किती द्यायचा. आणि डायनामिक्स नावाचा प्रकल्प एक बारामतीमध्ये सुरू झाला आहे. जे दूध जादा होतं किंवा दुधाचं जे जादा उत्पादित झालेलं दूध असेल किंवा दुधावर नियंत्रण ठेवण्यासाठी जे डायनॅमिक्सला दूध घातलं जातं, हे सगळं पवार साहेबांच्या हातात आहे. हे निघायला अजून खूप दिवस लागतील. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या किंवा विरोधी पक्षाच्या नेत्याच्या हातात ह्या दूध संघाचं जाळं येत नाही तोपर्यंत दुधाचे दर तरीसुद्धा आता जसं भाजप सरकार आले, शिवसेना सरकार आले, कर्नाटक असेल, बाकीच्या राज्यांपेक्षा महाराष्ट्रामध्ये दुधाचे दर चांगल्या प्रकारचे आहेत.
आता हे झालं दुधाचं दर. आता तुम्ही सांगितले की मका उत्पन्न आहे किंवा दुसरं सगळे उत्पन्न आहे, हमी भाव नाही ना पिकाला?
कसं आहे, शेतीमध्ये तुम्ही जर मी शेतकरी आहे, सगळ्यांनीच टमाटे केली तर टमाट्याचा दर पडणार. निसर्गावरती आहे, पाऊस आला पिकाचं नुकसान झालं, ॲटोमॅटिक दर वाढणार. हे सगळं निसर्गावरती अवलंबून असतं. त्याच्यामुळं हमी भाव तसा देता येत नाही. मका असेल, सोयाबीन असेल, यामध्ये सरकार प्रयत्न करतं आहे आणि शेतकऱ्यांना बऱ्यापैकी हमीभाव देण्याचा प्रयत्न करते. उत्पादनच जास्त झालं, लोकसंख्या 150 कोटी आणि पूर्वी आपल्याला अमेरिकेहून गहू आयात करावा लागत होता. आज आपण चार देश, 5 देश जगवू शकतोय आणि उरलेलं आपण अल्कोहोल निर्मितीसाठी पाठवू शकतोय. एवढं मोठं उत्पादन ह्या क्षेत्रामध्ये झालं आहे. त्याच्यामुळं हमी भावामध्ये जरी अडचण येत असली तर सरकार पुरेपूर देण्याचा प्रयत्न करते. गहू या देशामध्ये इतका उत्पादित होतोय की 80 कोटी लोकांना फुकट देऊन सुद्धा उरतोय. उत्पन्न जास्त आहे, हा त्याच्यामधला फरक आहे.
पण हे उत्पन्न जर कमी झालं आणि शेतकऱ्यांनी जर पिकवायचंच बंद केलं तर कुठलं सरकार ह्याच्यावर पर्याय नसणार नाही, कारण की शेतकऱ्याला तर हमी भाव पाहिजे.
हमी भाव हा त्या त्या पिकानुसार दिलेला आहे शासनानं. तुमचं काय सोयाबीन काडीमोल किमतीनं घेत नाहीत, त्याला अनुदान आहे. दुधाला 5 रुपये अनुदान दिलं आहे. ज्या शेतकऱ्यासाठी जगण्यासाठी लागणाऱ्या ज्या पिकं आणि गोष्टी आहेत त्याला शासनानं हमीभाव दिलेला आहे. वरून अजून शासन अनुदान देतं आहे. तुम्ही खरीपाला असेल, रब्बीला असेल, तुम्ही पेरण्या केल्या, जास्त पाऊस आला, जळीताच अनुदान मिळतं आहे. 166 कोटी रुपये सांगोला तालुक्यात अनुदान आलं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना या राज्याला 2 लाख कोटीचं कर्ज केलं त्यांनी. परंतु इथल्या कोणत्याही शेतकऱ्यांना सांगायचं की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मला 1 रुपया अनुदान आलं, मी राजकारण सोडून देतो. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना इथल्या प्रत्येक शेतकऱ्याला विचारायचं, तुमच्या दारात पकड घेऊन वायरमॅन आलता, वीज बिल भरा अन्यथा कनेक्शन कट केली. लोकांनी दारातल्या शेळ्या ऐकल्या, कोंबड्या ऐकल्या, त्या वायरमॅनच्या तोंडावर पैसे मारलं आणि वीज बिलं भरली. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना एक माणूस आणून दाखवा ज्यानं वीज बिल भरलं. या हे पूर्ण शेतकऱ्यांची वीज बिल माफी केली. त्यामुळं शेतकऱ्यांची वीज बिल माफी एकीकडे झाली. घरात मुली आहेत त्या लोकांनी सांगितलं आमच्या मुली चांगल्या डॉक्टर व्हायला लागल्या, त्या इंजिनियर व्हायला लागल्या, त्या लाखानं फी आहे, कोट्यानं फी आहे, आमची देण्याची दानत नाही. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोन माणसांनी या राज्यातल्या सगळ्या मुलींचं शिक्षण माफ केलं, त्यांना सगळ्या सवलती दिल्या. त्यांच्याकडून एकही रुपया फी शासन म्हणून आकारत नाही. त्यांच्याकडनं फक्त वसतिगृहाची फी, जाणे येणं एवढीच फी शाळा घेते.
त्यामुळं ह्या राज्यातल्या मुली शिकू लागल्या, हा परिणाम पुढच्या 5 वर्षात तुम्हाला दिसणार आहे. आत्ता शिकलेली मुलगी जेव्हा डॉक्टर होऊन बाहेर येईल आणि त्यावेळेला त्या समाजात आपल्याला तिच्या वडिलामध्ये, तिच्या कुटुंबामध्ये भरभराटी झालेली दिसेल. भविष्याच्या 5-10 पाणी आल्यानंतर लगेच उन्नती होत नाही ना, तसं 5 वर्षानंतर सर्वांना समजेल की शिक्षण फ्री केल्यामुळं काय परिणाम झाला.
आता चुकून जर महायुती सरकार जर गेलंच तर याचा दुष्परिणाम काय असतो?
चुकून जरी ह्या महाराष्ट्रातल्या लोकांनी हे सरकार घालवलं तर मोदी सरकारवरती आहे, ते काय 5 वर्ष जाणार नाही. तुम्हाला लाईट बिल भरावं लागेल, तुम्हाला मुलींच्या शिक्षणासाठी पैसे भरावे लागतील, फी सगळी माफ झालेली रद्द होईल, लाडकी बहीण योजना बंद होईल. ह्या महाराष्ट्राचं 6 लाख कोटीचं बजेट आहे. ह्या 6 लाख कोटीमध्ये 63% रक्कम नुसत्या पगारावरती, सरकारी कर्मचाऱ्याच्या पगारावरती खर्च होत्या. उरलेल्या ह्या सगळ्या योजनांचे पैसे मोदी सरकारची मदत आली तरच चालणार आहे त्या. तुमची मुलगी जर आता MBBSला असेल तर तिचं पहिलंच वर्ष फुकट होईल, दुसऱ्या वर्षात तुम्हाला फी भरावं लागेल. त्यामुळं ज्या वीज बिल माफी, मुलींचं शिक्षण, STचे महिलांना फ्री सवलत, सौर ऊर्जेवर दिले जाणारं पंप, शेतकऱ्यांना मिळणारी दिवसाची लाईट, शेतकऱ्यांना मिळणार 1 रुपया अनुदान मिळणार नाही. महाविकास आघाडीचा जर मुख्यमंत्री झाला तर ह्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जळीताचं बी मिळणार नाही आणि कशाचंच 1 रुपया अनुदान मिळणार नाही. आणि हे महायुतीचं सरकार आलं, महाविकास आघाडीला पाडून महाविकास आघाडी लोकांनी जर स्वीकारली तर ही बरबादी होणारच आहे. शिवाय महायुती जर आली तर एकनाथ शिंदेनी काल सभेत सांगितलंय की ह्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे, आता हे जे काही विकास झाला आहे, हे जे काही योजना चालू आहेत, ह्या फक्त 60 वर्षानंतर झाल्या, 60 म्हणजे 70 वर्षानंतर झालं ते असं तुम्हाला म्हणायचं. मग त्याचं योजना वगैरे आधी काय नव्हत्या, सगळं बंदच होतं म्हणायचं.
अगोदर योजना चालू होत्या, परंतु तेवढ्या प्रमाणात चालू नव्हत्या ना. ST चालू होती पण त्यात महिला फ्री नव्हती, लाईट चालू होती पण महिन्याला बिल बोकांडी बसून नेत होती. ह्या योजना चालू होत्या परंतु ह्या फ्री देण्याचं काम त्याच्यामध्ये भारतामध्ये जवळपास 400 MBBS college आहेत. मोदी सरकार आल्यानंतर 700 त्यात वाढवलेत MBBS college. त्यामुळं युक्रेन, रशिया ठिकाणी जाऊन शिकणारी मुलं आज भारतात शिकायला लागली, थोडक्या पैशामध्ये शिकायला लागली. ही उन्नती खऱ्या अर्थात झालेली आहे.
ओके, धन्यवाद.